ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. आपल्या मनाला, आपलं हे मन खूप असं भरकटत आहे आणि त्याला म्हणजे असं मोकळं सोडायचं नसतं. आणि त्याला, त्या मनाला जर कामरूपी राक्षस आपल्या मनामध्ये शिरलेला असेल तर त्याच्यावर हल्ला चढविणे म्हणजेच भगवंताचं नामचिंतन करणे. भगवंताचं नामचिंतन केलं की काय होतंय, आपल्या मनामध्ये जे काम, क्रोध, लोभ, द्वेष, मत्सर काय जे असतील त्या सर्व शत्रूंचा नायनाट होतो. ते कसे की ज्याप्रमाणे आकाशामध्ये ढग गोळा होतात आणि भगवंताचं नामचिंतन म्हणजे वायुरूपी नामचिंतन त्या ढगाला कुठले कुठं पळून लावतं. त्याचप्रमाणे आपण जर आपलं मनाला जर इकडं भगवंताकडे वळवलं, भगवंताच्या नामचिंतनात जर आपलं लक्ष गेलं तर आपल्यावर हे कामविकार, हे दुष्टवृत्ती आपली आपणाईशी होते. परंतु मनाला ताब्यात ठेवणं आणि मनावर अंकुश ठेवणं हे खूप असं महत्त्वाचं शस्त्र आहे ते एक. आणि त्या शस्त्रानंच आपण आपल्या मनावर ताबा मिळवू शकतो. अत्यंत कठीणातलं कठीण जरी काम असलं परंतु भगवंताच्या नामचिंतनानं ते सहज सोपं होतंय. पण त्याला आपल्या इंद्रियाला वळण लावणं, आपल्याला दिले इंद्रिय हातपाय कान मुख बोलाया वचन, आपण त्या इंद्रियाचा गैरवापर करीत चाललो आहे की जेणेकरून आपल्या मनातले जे वाईट विचार ते जात नाही तर ते अजून बळावतात आहे, बळकट होत आहे. आणि त्यामुळंच असे अन्याय, अत्याचार, खून, दरोडे हे कशामुळे होत आहेत? याच्यामुळंच. संगती संगती चांगल्याची करा, साधू संतांचे चरित्र वाचा, माध्यमं भरपूर झाली आहे. तुम्ही आज TV बघता, मोबाईल बघता, मोबाईलमध्ये सुद्धा सर्व काही चांगलं सुद्धा बी आहे आणि TVमध्ये बी बोधपर आहे काही काही. जे चांगलं आहे ते आपण घ्या, आत्मसात करा आणि जे वाईट आहे ते सोडून द्या. वाईट गोष्टी तुम्ही आत्मसात करूच नका, वाईटाचा विचारच करायचा नाही, जेणेकरून आपल्याला आपल्या जीवनात सुद्धा सुख शांती मिळू शकेल आणि आपण दुसऱ्यालाही सुद्धा सुख शांती मिळवून देऊ शकू.
नाही आपण साधू संत नाही बनलो तरी सज्जन मनुष्य म्हणून तरी या पृथ्वी तलावर आपण जन्माला आल्याचं काहीतरी आपल्या हातातून चांगले कर्तव्य करा. सहज आणि सोपे आहे. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येथे. अरे सहज सोपं आहे. नामचिंतन घ्यायला काय लागतं? काय पैसा लागतो का काही बळ लागतं? काहीच एक लागत नाही. फक्त नामचिंतन. तुमच्या मनात वाईट विचार आले तर तुम्ही एखाद्या भगवंताचा नामाचा जप करा, तुमचे वाईट विचार कुठले कुठे पळून जातील. आणि करून बघा, अनुभव घ्या, अनुभव हीच खात्री आहे. आता तुम्ही तर म्हणता आम्हाला वेळच नाही, नामचिंतन घ्यायला वेळ नाही. एकनाथ महाराज म्हणाले आहे, हरी बोला देता हरी बोला घेता, सर्व कार्य करता हरी बोला. हरी हरी म्हणायला काय लागतं? भगवंताचं कोणतंही नामचिंतन तुमच्या मुखामध्ये असू द्या की जेणेकरून आपल्याला आपला इहलोकीचाही संसार सुखाचा होईल आणि परलोकीही आपल्याला सुख मिळेल, जेणेकरून आपणास परलोकात सुद्धा भगवंत त्याच्याजवळ जागा देऊ शकेल. असं काहीतरी कर्तव्य आपण या जन्मात येऊन करायला पाहिजे. श्री गुरुदेव.